हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून टी. एस. कांबळे यांचे पारडे जड. हातकणंगले प्रतिनिधी. येथील फुले शाहू आंबेडकर पुरोगामी संघटना कोल्हापूर पुरस्कृत उमेदवार माननीय श्री तुकाराम सबाजी कांबळे उर्फ टी. एस. कांबळे यांच्या मागे अनेक लहान मोठ्या संघटनेचे पाठबळ वाढत असल्याने टी. एस. कांबळे यांचे हातकणंगले मतदारसंघातील पारडे अधिकच जड होताना दिसत आहे. अनेक गावामध्ये जाऊन प्रत्येक नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत. त्यामुळे जनतेमध्ये टी. एस. कांबळे यांच्यासोबतचा प्रतिसाद जास्त वाढत आहे. यावेळी कांबळे यांचे पारडे जड होत असताना दिसत आहे. माननीय श्री तुकाराम कांबळे उर्फ टी. एस. कांबळे यांनी प्रत्येक घराघरात जाऊन आपल्या वचननामा देऊन वचननाम्यातील जे मुद्दे आहेत त्याची मी पूर्तता करेन असे आश्वासन दिले. त्याचबरोबर मला माझ्या जातं या चिन्हावर बटन दाबून तुम्ही मला या विधानसभेमध्ये निवडून आणून द्यावे असे आवाहन केले आहे. यावेळी आळते येथील ग्रामस्थांनीही त्यांना भरघोस असा प्रतिसाद दिला. यावेळी आळतेमधील सौ श्रेया कांबळे, सौ रंजना कांबळे, प्रियांका कांबळे, रेखा कांबळे, शोभा गुंजवटे, राधा गुणवते आळते, सौ संगीता राजेंद्र कांबळे, अनिल कोठावळे, रत्नदीप राजेंद्र कांबळे, तालुका आळते, तालुका हातकणंगले, भीमनगर, सौ संगीता राजेंद्र कांबळे, रत्नदीप राजेंद्र कांबळे, अनिल कोठावळे, पिंटू दिवान, सविता दिवान, अश्विनी कांबळे, दुर्वा पी दवणे, पूर्वा कांबळे, अनुक्षा कांबळे, साई दवणे, डॉक्टर प्रसाद दवणे आळते, दिलीप कांबळे, आर. एन. कांबळे, श्रीमती नीलाबाई कांबळे मिणचे येथील ग्रामस्थ, उदय कांबळे, बबलू कांबळे, नितीन कदम उंदीरवडगाव, सिद्धार्थ कांबळे, समीक्षा कांबळे, प्राची तोडके, आरुष कांबळे, श्री घोरपडे, विश्वजित कांबळे, मनाली घोरपडे, आभासी कलानगर टोप, प्रसन्न कांबळे, जीवन कांबळे, नितीन गाडे, ऋषिकेश कांबळे, सनी समद्रे, विक्रांत भोसले, आशुतोष कुरणे, अमोल कुरणे आदींनी टी. एस. कांबळे यांना मतदानरूपी आशीर्वाद देण्याचे ठरवले. Gramdevata प्रतिनिधी मोनिका जाधव, हातकणंगले.